Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. बीडमधले बीड जिल्ह्यातले सरपंच, मसाजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनाला आज बरोबर एक महिना पूर्ण होतोय. नऊ डिसेंबरला संतोष देशमुखांचं अपहरण करण्यात आलं होतं आणि अत्यंत अमानुषपणे त्यांना मारहाण करून त्यांचा जीव घेण्यात आला होता. संतोष देशमुखांना आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळेल का हा प्रश्न गेल्या महिनाभरामध्ये वारंवार विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर अजून आपल्याला सापडलेलं नाही. फडणवीस सरकारला ते सापडलंय की नाही सांगता येणार नाही, पण त्यांच्या एकूण देहबोलीवरून आणि एकूण वक्तव्यावरून असं दिसतंय की त्यांनाही ते सापडलेलं नाही. अजून आरोपींना, सर्व आरोपींना पकडण्यात त्यांना यश आलेलं नाही. एक आरोपी अजूनही फरार आहे. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत या सरकारचे, ते आता उपमुख्यमंत्री नाहीत. मात्र या सगळ्या प्रकरणाशी ज्यांचा वारंवार संबंध जोडला जातो आणि बीड जिल्ह्यात किंवा परळी तालुक्यामध्ये जो माफिया चाललेला आहे त्या माफियाचे सूत्रधार या सरकारमधले एक मंत्री धनंजय मुंडे आहेत असा आरोप केला जातो. त्या धनंजय मुंडेंविषयी कोणताही निर्णय घेण्यात देवेंद्र फडणवीस गेल्या महिन्याभरात यशस्वी झालेले नाहीत. किंबहुना त्यांनी मुख्यमंत्री म्हणून आपली जबाबदारी पार पाडलेली नाही असं म्हणणं भाग आहे. कारण मंत्रिमंडळात एखाद्या मंत्र्यावर गंभीर आरोप झाला तर त्याच्यावर कारवाई करण्याचे अधिकार त्यांना आहेत, पण यावेळी त्यांनी हे आपले अधिकार उपमुख्यमंत्री अजित पवारांना दिलेले आहेत. याचं कारण धनंजय मुंडे हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री आहेत, त्यामुळे हा निर्णय अजित पवारांनी घ्यावा असं देवेंद्र फडणवीस म्हणतायत आणि आपली जबाबदारी एक प्रकारे हे ते झटकतायत. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पाच वर्षात जे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राने पाहिलेले आहेत ते हे देवेंद्र फडणवीस नाहीत हे लक्षात घ्या. त्यावेळेला देवेंद्र फडणवीस जबाबदारी स्वीकारत होते. आम्ही अशा प्रकारचे गंभीर आरोप असलेल्या राजकारण्यांना संरक्षण देणार नाही असं सांगत होते. आपण भ्रष्टाचाराला विरोध करतो असं म्हणत होते. कोणाचीही गुंडगिरी चालू देणार नाही असं म्हणत होते. आता मात्र ते दबक्या आवाजात बोलणारे मुख्यमंत्री झालेले आहेत. अजित पवारांनी आपल्या नेहमीच्या सव सवयीने म्हणजे गुंडांना भ्रष्टाचारांना वाचवण्याच्या नेहमीच्या सवयीने धनंजय मुंडे यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावरचे आरोप अजून सिद्ध झाले नाहीत वगैरे वक्तव्य त्यांनी प्रेसकडे केली. त्यानंतर या प्रकरणामध्ये विरोधकांनी आपल्या टीकेची धार वाढवली. या विरोधकांमध्ये सामील झाले आहेत भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस सुद्धा. सुरेश धस हे मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादानेच बोलतायत असा आरोप वारंवार होतोय. अजित पवारांनी असं विधान केल्यानंतर काल अजित पवारांनी दिल्लीमध्ये अमित शहा यांची भेट घेतल्याची बातमी आज प्रसिद्ध झालेली आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे, धनंजय मुंडे यांचं प्रकरण याआधीच अमित शहांपर्यंत पोहोचलेलं आहे, परंतु अजित पवार हे परदेश दौऱ्यावर असल्यामुळे त्यांची अमित शहांची भेट झाली नव्हती. कालच्या भेटीमध्ये अमित शहांशी अजित पवारांची सविस्तर चर्चा झालेली आहे धनंजय मुंडे प्रकरणाबद्दल. अमित शहांना आधी पंकजा मुंडेंनीही ब्रीफ केलं होतं. पंकजा मुंडे दिल्लीला गेल्या होत्या, अमित शहांशी त्यांची या विषयावर चर्चा झाली होती. याशिवाय शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, माफ करा, राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार बजरंगप्पा सोनावणे यांनी अमित शहांची भेट घेतली होती. त्यांनीच लोकसभेत हे प्रकरण पहिल्यांदा मांडलं होतं. अमित शहांची भेट घेऊन त्यांनी बीडमध्ये आणि परभणीमध्ये ज्या घटना घडल्या त्याची सविस्तर माहिती दिली होती. त्यामुळे अमित शहांकडे पुरेसा तपशील जमा झालेला आहे. त्यांची स्वतःची गृह खात्याची यंत्रणा आहे, भाजपची यंत्रणा आहे, तिथूनही त्यांनी बराचसा तपशील निर्माण बराचसा तपशील गोळा केलेला आहे. आणि योग्य वेळी अमित शहानीच या प्रकरणी निर्णय घ्यावा असा आता पवित्रा अजित पवार घेत आहेत. आज पुण्यामध्ये पत्रकारांशी बोलताना अजित पवारांची भाषा थोडीशी बदललेली होती. धनंजय मुंडेंचं नाव न घेता त्यांनी आम्ही एखादा दोषी आढळला तर त्याला अजिबात पाठीशी घालणार नाही अशी थोडीशी कडक भाषा वापरली. गेल्या वेळेला ते धनंजय मुंडेंचं जवळजवळ समर्थन करत होते, पण आता अमित शहांच्या भेटीनंतर त्यांची भाषा अधिक कडक, अधिक कठोर झालेली दिसते. हा थोडासा बदल आहे. याचा अर्थ असा होतो, धनंजय मुंडेंच्या गच्छंतीबाबत, त्यांच्या हकालपट्टीबाबत फायनल निर्णय आता अमित शहांच्या दरबारातच होतील होईल असं दिसतंय. कारण देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी हात झटकलेत आणि अजित पवारांनी कोणताही निर्णय घ्यायला नकार दिलेला आहे, हे लक्षात घ्या. एक महिन्यानंतर सुद्धा गंभीर आरोप असलेले, माफियागिरीचा आरोप असलेल्या धनंजय मुंडेंवर हे सरकार कारवाई करत नाही, त्यांचा राजीनामा घेत नाही. याचा अर्थ काय होतो हे तुमच्यापुढे स्पष्ट आहे. ज्या मतदारांनी महायुतीला मतं दिली आहेत त्यांची महायुतीकडून काही अपेक्षा होती की नाही मला माहीत नाही, पण निदान अशा भानगडबाजांना, अशा बदमाशांना हे सरकार पाठीशी घालणार नाही एवढी किमान अपेक्षा तरी असायला हरकत नाही, पण ती अपेक्षाही पूर्ण होताना दिसत नाहीये.
आज या प्रकरणाला एक महिना पूर्ण होत असताना खासदार सुप्रिया सुळे यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यांच्यासोबत खासदार बजरंग सोनावणे होते, आमदार क्षीरसागर होते, जितेंद्र आव्हाड होते आणि राष्ट्रवादीचे इतर काही नेते कार्यकर्ते सुद्धा होते. सुप्रिया सुळे यांनी या प्रकरणात आता पत्रकार परिषद घेऊन एक अत्यंत गंभीर आरोप केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की या प्रकरणात अटकेत असलेले वाल्मिक कराड जे आहेत त्यांच्यावर याआधीच गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि दोन हजार बावीस साली त्यांना एन्फोर्समेंट डिरेक्टोरेटने म्हणजे ईडीने नोटीस पाठवलेली आहे. ही नोटीस कशाबद्दल आहे वगैरे तपशील त्यांनी सांगितलेलं नाही, पण नोटीसीची कॉपी, झेरॉक्स कॉपी त्यांनी पत्रकारांना दाखवली. त्यांनी नोटीस पाठवलेली आहे चौकशीला या म्हणून. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्यावर एक्स्टॉर्शनचा गुन्हा आहे, खंडणीचा गुन्हा आहे. एवढ्या मोठ्या खंडणीचा गुन्हा असेल तर तो अपराध पी एम एल एच्या खाली येतो. P V P M L A म्हणजे prevention of money laundering money laundering activity. हा कायदा गंभीर आहे आणि यापूर्वी मोदी सरकारने म्हणजे मोदी सरकारच्या अखत्यारीतल्या ईडीने आणि सी बी आयने तो विरोधकांना सरसकट लावलेला आहे. सुप्रिया सुळेंनी याचाही उल्लेख केला की अनिल देशमुख यांच्याविरुद्ध कोणताही ठोस पुरावा नसताना केवळ सांगोवागीवर P M L A act त्यांच्याविरुद्ध लावला होता. राऊत यांच्याविरुद्ध, संजय राऊत यांच्याविरुद्ध सुद्धा P M L A act लावला होता. नवाब मलिक यांच्याविरुद्ध लावला होता. मग वाल्मिक कराड यांच्या विरुद्ध एवढा गंभीर गुन्हा एफ आय आर नोंदलेला असताना खंडणीचा, आणि तो राजकीय कार्यकर्ते आणि राजकीय नेत्यांनी नोंदवलेला नसताना खुद्द कंपनीने हा एफ आय आर नोंदवलेला आहे. अवादा जी कंपनी आहे पवनचक्कीची, तिने हा एफ आय आर नोंदलेला आहे. तरीसुद्धा त्यांना P M L P M L A खाली त्यांची चौकशी का केली जात नाही? पी एम एल ए ॲक्टची अंमलबजावणी ही अर्थ खात्याची जबाबदारी आहे. त्यामुळे त्या आता अर्थमंत्र्यांची भेट घेणार आहेत. त्यांच्या मागण्या अशा आहेत की वाल्मिक कराडांना आता पी एम एल ए लावा, त्यांची ईडी मार्फत चौकशी करा. आरोपांची आरोपांचा ढीग आता वाल्मिक कराडांविरुद्ध साचलेला आहे आणि या सगळ्या आरोपांचा संबंध वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे संबंध काय आहे त्याच्याशी जातोय. एक महिन्यात पुरेसा पुरावा मीडियामधून गोळा झालेला आहे, अगदी पुरेसा पुरावा गोळा झालेला आहे की किती गैरव्यवहार, किती बेकायदेशीर कृत्य या वाल्मिक कराड यांनी केलेली आहे. धनंजय मुंडे यांचा आशीर्वाद नस.
तर ते एवढी सत्ता गाजवू शकत नाही. पालकमंत्री असले तरी प्रतिपालकमंत्री या बीड जिल्ह्यामध्ये विशेषतः परळीमध्ये हे वाल्मिक कराडच होते. पोलीस अधिकारी सुद्धा वाल्मिक कराडांच्या आदेशानुसार काम करत होते. कलेक्टर ऑफिसमधले लोक सुद्धा वाल्मिक कराडांच्या दबावाखाली होते. एकूणच सरकारी अधिकारी वाल्मिक कराडांची मर्जी लाखणं हे आपलं काम आहे असं मानत होते. एवढा पुरावा गोळा झालेला आहे हे लक्षात घ्या. गेल्या महिन्याभरामध्ये वाल्मिक कराडांसोबत इतर धनंजय मुंडेंचे जे निकटवर्ती आहेत साठे वगैरे, विष्णू साठे वगैरे यांनाही अटक झालेले. विष्णू साठेचा संबंध थेट संतोष देशमुख यांच्या खुनाशी आहे. एक महिना झाला म्हणजे बघा, नऊ डिसेंबरला खून झाला संतोष देशमुखचा. खून करणारे जे सगळे लोक आहेत, जे आरोपी आहेत असं म्हणा तुम्ही, सुदर्शन घुले वगैरे, हे थेट वाल्मिक कराडांशी संबंधित आहेत. विष्णू साठे आणि वाल्मिक कराड यांचे राजकीय संबंध सुद्धा आहे. विष्णू का साठे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे पुढारी आहेत. धनंजय मुंडेंचे त्यांचे जवळचे संबंध आहेत. आणि नऊ डिसेंबर नंतर वाल्मिक कराड सरेंडर झाले, शरण आले पोलिसांना ते एकतीस डिसेंबरला, हे लक्षात घ्या. म्हणजे बावीस दिवस ते गायब होते का त्यांना गायब केलं होतं असा आरोप होतोय की त्यांना गायब केलं केलं गेलेलं आहे. ते मध्य प्रदेशात होते, ते तीर्थयात्रा करत होते म्हणे आणि इतर ठिकाणी. तर तीर्थयात्रा करत होते की दुसरं काही तीर्थ घेत होते हे आपल्याला कळू शकणार नाही, सांगू शकणार नाही. पण त्यांना राजकीय आशीर्वाद असल्याशिवाय ते अशा प्रकारे बावीस दिवस फरार राहू शकत नाहीत हे लक्षात घ्या. एखाद्या गुन्हेगाराला जेव्हा राजकीय आशीर्वाद असतो तेव्हाच तो असा फरार राहू शकतो, नाहीतर महाराष्ट्रातल्या पोलिसांची क्षमता निश्चितच आहे की असे गुन्हेगार शोधून काढले जातील. वाल्मिक कराड शरण आल्यानंतर काही दिवसातच पुण्यामध्ये सुदर्शन घुले आणि इतर दोन आरोपी सापडलेले आहे. एक आरोपी आता बाकी आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाल्मिक कराडांविरुद्ध एवढे सगळे पुरावे बाहेर येऊन सुद्धा अजूनपर्यंत त्यांच्यावर जो गुन्हा नोंदला गेलेला आहे आणि ज्या गुन्ह्यामुळे त्यांना आता चौदा दिवसांची पोलीस कस्टडी मिळालेली आहे, ही एक तारखेला मिळालेली आहे, एक जानेवारीला, ती पंधरा जानेवारीला संपेल. त्यांच्यावर खुनाच्या कृत्यामध्ये, देशमुख यांच्या खुनाच्या, संतोष देशमुख यांच्या खुनाच्या कृत्यामध्ये गुन्हा नोंदवला गेला नाही, त्यांच्यावर ठोस आरोप ठेवला गेला नाही, तर त्यांना पंधरा जानेवारीला जेव्हा पुन्हा सुनावणी होईल तेव्हा एक तर जामीन मिळेल किंवा त्यांना जी पोलीस कस्टडी पुढे मिळणार किंवा ज्युडिशियल कस्टडी मिळणार ही एवढी मोठी मिळणार नाही.
मला आश्चर्य वाटतं की पोलीस नेमकं काय करतायत. याचं कारण पोलिसांनी वाल्मिक कराड यांची बँक खाती गोठवली होती, त्याचा तपशील त्यांनी जाहीर केलेला नाही. आजपर्यंत तपासात काय झालं याचा तपशील पोलिसांनी मीडिया पुढे ठेवलेला नाही. मीडिया आपापली माहिती मिळ मिळवत आहे आणि देत आहे लोकांना, पण वाल्मिक कराडाची खाती जर गोठवली असतील आणि वाल्मिक कराडांच्या संपत्तीविषयी जी वेगवेगळी माहिती मीडियामध्ये प्रसिद्ध होते त्यामध्ये वाल्मिक कराडांचा कराडांच्या नावावर असंख्य जमिनी आहेत, पुण्यामध्ये पंच्याहत्तर कोटीचा फ्लॅट आहे वगैरे वगैरे अशी माहिती प्रसिद्ध झाली आहे. पोलीस खातं, सी I D किंवा एस I T जे चौकशी करते ते या माहितीचं काय करतायत हे कळायला मार्ग नाही. वाल्मिक कराड यांच्या गुन्हे संशोधनामध्ये काय प्रगती झाली आहे हे अजूनही पोलीस सांगायला तयार नाहीत. त्यामुळे संशयाचं वातावरण कायम आहे आणि वाल्मिक कराडांना अशाच प्रकारे जर पोलिसांचा तपास चालला तर लवकरात लवकर जामीन मिळेल अशी शंका कायदेतज्ञांच्या मनामध्ये येते. यापूर्वी सुद्धा अनेक गंभीर गुन्हे वाल्मिक कराडांवर नोंदले गेले होते, पण त्या गुन्ह्यामध्ये तपासामध्ये कोणतीही प्रगती झाली नाही आणि नंतर या सर्व केसेस तपासामध्ये प्रगती न झाल्यामुळे बंद करण्यात आला. हा इतिहास आहे. ही केस अधिक गंभीर आहे, सर्व राज्याच्या लक्षामध्ये ती आलेली आहे, मीडियाचा फोकस त्यावर आहे. हे जरी खरं असलं तरी एक महिना मीडियाने याचा पास पाठपुरावा केलेला आहे. हा पाठपुरावा पोलिसांनी केलेला नाही आहे, विरोधकांनी, काही सत्ताधाऱ्यांमधल्या सुरेश धस यांच्यासारख्या आमदारांनी हे सगळं प्रकरण बाहेर काढलेलं आहे आणि एक महिना याच्या बातम्या मीडियामध्ये येत आहेत. मीडिया एखाद्या प्रकरणाचा एवढा पाठपुरावा क्वचितच करतं. मीडियामध्ये एक बातमी आली, आठ ते दहा दिवस चालते आणि मग नवी बातमी येते. यावेळेला महिनाभर संतोष देशमुख प्रकरणाचा पाठपुरावा मीडियाने केलेला आहे, तेवढा पाठपुरावा परभणीच्या प्रकरणाचा सुद्धा मीडियाने केलेला नाही आहे. अशा परिस्थितीत जर वाल्मिक कराडना जर जामीन मिळाला तर या प्रकरणावर पाणी ओतलं जाण्याची शक्यता आहे आणि तीच धनंजय मुंडे यांची शेवटची आशा आहे. खरं तर पोलिसांनी वाल्मिक कराडांचा खुनाशी काय संबंध होता, वाल्मिक कराडांचा धनंजय मुंडेशी काय संबंध आहे याविषयी जलद गतीने तपास करण्याची गरज आहे. बीड जिल्ह्यामध्ये जे काही माफिया राज चाललेलं आहे याच्या ज्या बातम्या गेल्या महिन्याभरात समोर आलेल्या आहेत त्यामुळे सगळ्या महाराष्ट्राची बदनामी झालेली आहे, लक्षात घ्या. आणि मी हे वारंवार सांगतोय, हे बीड जिल्ह्यापुरतं मर्यादित नाही.
हे राजकारणाचं गुन्हेगारीकरण जे चाललेलं आहे ते महाराष्ट्रातल्या बहुसंख्य जिल्ह्यामध्ये आहे. गेल्या महिन्याभरात हे फडणवीस सरकार जे आहे त्याची नाचक्की तर झालेलीच आहे. फडणवीसांचे समर्थक त्यांना कार्यक्षम मुख्यमंत्री म्हणतात, पण गृहमंत्री म्हणून ते फेल गेले आहेत. हे शिंदे, एकनाथ शिंदे गृह मुख्यमंत्री असताना सुद्धा सिद्ध झालं होतं गेल्या अडीच वर्षात. आणि या अत्यंत महत्त्वाच्या नव्या सरकारच्या अखत्यारीतल्या पहिल्या केसमध्ये सुद्धा सिद्ध झालेलं आहे. साधं उदाहरण एस आय टीचं मी मागेही सांगितलं होतं. एस आय टी नेमताना सुद्धा खबरदारी घेतली गेली नाही. एस आय टी नेमणुकीच्या कागदपत्रावर गृहमंत्री म्हणून सही करताना देवेंद्र फडणवीस यांनी सावधगिरी बाळगली नाही. म्हणूनच वाल्मिक कराड यांचे निकटवर्ती असलेले किंवा धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असलेले दोन अधिकारी या एस आय टीमध्ये आले आणि नंतर त्यांना काढून टाकण्याची नामुष्की ही फडणवीस सरकारवर आली. फडणवीस सरकारची ही नाचक्कीच आहे, लक्षात घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे निर्णय घेण्याच्या बाबतीत फडणवीस तत्पर आहेत, ते जलद गतीने निर्णय घेतात असं म्हटलं जात होतं. पण आता मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जलद गतीने ते निर्णय घेऊ शकत नाही, हे धनंजय मुंडे यांच्या बाबतीत सिद्ध झालेलं आहे. किंबहुना या सरकारचे मुख्यमंत्री ते असले तर या सरकारमध्ये तीन पक्षाचे तीन मुख्यमंत्री आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाहीत. म्हणून धनंजय मुंडे यांना आपल्या टीममध्ये ठेवावं की नाही याचा निर्णय अधिकार असूनही देवेंद्र फडणवीस घेऊ शकलेले नाहीत. अजित पवारांचा प्रॉब्लेम वेगळा आहे. अजित पवारांना भ्रष्टाचारांना संरक्षण द्यायला आवडतं, गुंडांना संरक्षण द्यायला आवडतं, हा त्यांचा इतिहास आहे. राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र असताना सुद्धा त्यांनी तेच केलं होतं आणि लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आणलेले अनेक जण आपापल्या इलाक्यामध्ये गुंडगिरीच करत होते आणि त्याला पोचण्याचं काम अजित पवार करत होते, लक्षात घ्या. त्यात धनंजय मुंडे आणि त्यांचे गेल्या अडीच तीन पाच वर्षातले जवळचे संबंध आहेत. मुंडे यांना त्यांनी बीडचे सर्वाधिकार देऊन चा टाकले होते. बीडचे पालकमंत्री म्हणून आणि पालकमंत्र्यांचे प्रतिपालकमंत्री म्हणून वाल्मिक कराड यांनी जो धुमाकूळ घातला त्याकडे अजित पवारांनी आतापर्यंत दुर्लक्ष केलं. खरं तर नैतिक जबाबदारी अजित पवारांची सुद्धा आहे. म्हणजे आपण जेव्हा म्हणतो की धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यायला हवा, जबाबदारी धनंजय मुंडे मुंडेंचे नेते म्हणून अजित पवारांची सुद्धा आहे, लक्षात घ्या. अजित पवारांना गेल्या महिन्याभरात ही जबाबदारी कळलेली नाही. तिसरी गोष्ट काय सिद्ध झाली? महाराष्ट्राचं पोलीस खातं त्यामध्ये अपवादात्मक चांगले अधिकारी असून सुद्धा पूर्णपणे नालायक आहे हे सिद्ध झालं.
जर पोलीस तत्परतेने वागले असते तर संतोष देशमुखांचा जीव वाचू शकला असता. हे नऊ डिसेंबरच्या ज्या कहाण्या येत आहेत किंवा अकरा डिसेंबरला वाल्मिक कराडवर जो खंडणीचा गुन्हा दाखल झाला, ही खंडणी आधीच मागण्यात आलेली होती, तोपर्यंत गुन्हा दाखल झाला. खरं तर तक्रार झाली होती, एफ आय आर झाली होती लोकसभा निवडणुकीच्या वेळेला, म्हणजे मे महिन्यामध्ये. त्यानंतर पोलिसांनी काही तपास केला नव्हता. बीडचं सगळं पोलीस खातं हे माफियाशी संगनमत करून वागत होतं, लक्षात घ्या. किंबहुना बीडचं सर सर्व बीडमध्ये महाराष्ट्र सरकार आहे का धनंजय मुंडेंचं सरकार आहे असं वाटण्यासारखी परिस्थिती होती. हे गेल्या महिन्याभरात सिद्ध झालेलं आहे, हे लक्षात घ्या. गेल्या महिन्याभरात पूर्णपणे हे दिसलेलं आहे. परवा सुहास सरदेशमुख लोकसत्तेचे अनुभवी पत्रकार आहेत, त्यांनी एक सिरीज लिहिली लोकसत्तेमध्ये आणि रविवारी त्यांनी एक मोठा लेख लेख लिहिला. त्यामध्ये प्रशासनामध्ये बीडमध्ये प्रशासनात यायला अधिकारी कसे तयार नाहीत हे लिहिलेलं होतं. अनेक खात्यातल्या जागा अजून रिकाम्या आहेत. ॲडिशनल कलेक्टरची जागासुद्धा रिकामी आहे. कृषी खात्यातले अधिकारी पूर्णपणे भरले गेलेले नाही आहेत. बीडमध्ये आलेले अधिकारी दबावाखाली असतात आणि ते या माफियाच्या आदेशानुसारच चालतात, हे स्पष्टपणे सुहास सरदेशमुख यांनी म्हटलेलं आहे, लक्षात घ्या. आणि या सगळ्यामध्ये म्हणजे यावेळेला सगळं बाहेर आलं, कारण गळ्याशी आलं, हाताबाहेर गेलं, खुनापर्यंत प्रकरण पोचवलं पोचलं. परंतु एक लक्षात घ्या, बीडमध्ये झालेला हा पहिला खून नाही आहे. सुरेश धस सांगतायत ते खरं आहे. लोकमतने बातमी दिलेली आहे की एकट्या परळीमध्ये गेल्या वर्षभरामध्ये एकशे नऊ मृतदेह सापडले. यापैकी अनेक मृतदेहांचा ठाव ठिकाणा लागलेला नाही आहे, लक्षात घ्या. एकशे नऊ मृतदेह वर्षभरात सापडले, म्हणजे दर तीन दिवसांनी एक मृतदेह सापडत होता आणि त्यांच्यातल्या अनेकांचा ठाव ठिकाणा लागलेला नाही आहे. खून, मारामाऱ्या, बलात्कार, विनयभंग असे गंभीर गुन्हे पोलीस दप्तरी नोंदले गेलेले आहेत, पण त्यांचा तपास झालेला नाहीये, त्यांचा पाठपुरावा झालेला नाहीये. महाराष्ट्र सरकारच्या दृष्टीने ही बदनामीकारक गोष्ट आहे, लक्षात घ्या, अत्यंत बदनामी बदनामीकारक. आणि असंच चित्र तर महाराष्ट्रातल्या बहुसंख्य जिल्ह्यामध्ये असेल तर हा महाराष्ट्र हा माफिया राष्ट्र झालाय की काय असं विचारण्यासारखी ही परिस्थिती आहे. काल पुन्हा एकदा वाल्मिक कराडांवर त्यांच्या जवळच्याच माणसांनी, म्हणजे कोणी तर प्रवीण महाजन यांच्या पत्नीने, प्रवीण महाजन म्हणजे प्रमोद महाजन यांचे बंधू, प्रमोद महाजन यांच्यावर ज्यांनी गोळ्या चालवल्या ते प्रवीण महाजन. मुंडे आणि महाजनांचं काय नातं आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे.
त्या प्रवीण महाजनांच्या पत्नी सारंगी महाजन यांनी जाहीरपणे आरोप केला की आमची तीन कोटीहून जास्त रकमेची जमीन वाल्मिक कराडांनी बळकावली, आमच्यावर दबाव आणून आमच्या सह्या घेऊन जबरदस्ती दुसऱ्यांच्या नावावर केली. सारंगी महाजन यांचा हा आरोप सुद्धा अत्यंत गंभीर आहे. म्हणजे मुंडे महाजन यांचे एवढे जवळचे संबंध, पण वाल्मिक कराडांनी म्हणजे अर्थात धनंजय मुंडे यांच्या टोळीने सारंगी महाजन यांना सुद्धा सोडलेलं नाही असं यावरून दिसतं. किती गंभीर प्रकरण आहे बघा. महाराष्ट्र सरकारला एक महिन्यात संतोष देशमुख यांच्या खुनाचा पूर्ण छडा लावणं जमलेलं नाही आहे. वाल्मिक कराड शरण आले. वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांचे संबंध एस्टॅब्लिश करणं ही आणखीन एक वेगळी गोष्ट आहे. मला असं वाटतं महाराष्ट्र पोलिसांना आता शक्य नाही या प्रकरणाचा तपास करणं. एस आय टीमध्ये गोळ झालेला आहे, त्यांची इच्छा नाही. महाराष्ट्र सरकारची म्हणजे फडणवीसांची सुद्धा इच्छा नाही. फडणवीसांची इच्छा असती तर त्यांनी आधी धनंजय मुंडेंना काढून टाकलं असतं, हकालपट्टी केली असती आणि मग तपास एखाद्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याकडे दिला असता. माझी खात्री आहे महाराष्ट्र सरकारमध्ये, महाराष्ट्राच्या पोलीस दलामध्ये अजूनही कर्तव्यदक्ष अधिकारी हजर आहेत, तिथे आहेत, अस्तित्वात आहेत अशी माझी खात्री आहे. पण ते देवेंद्र फडणवीस यांनी केलं नाही. त्यांनी खे केवळ आम्ही गुन्हेगारांना माफ करणार नाही, आम्ही गुन्हेगारी सहन करणार नाही अशी भाषणं देत नुसती टाळाटाळ केली महिनाभर, हे लक्षात घ्या. मित्र हो, अंजली दमानिया यांनी आता धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे व्यावसायिक संबंध कसे आहेत याची कागदपत्र सोशल मीडियावर टाकलेली आहेत. व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस नावाची कंपनी आहे, त्याची कागदपत्र आहेत. या कंपनीमध्ये धनंजय मुंडेंच्या पत्नी राजश्री मुंडे या संचालक आहेत आणि वाल्मिक कराड सुद्धा संचालक आहेत. असे अनेक कंपन्या मिळतील ज्यामध्ये हे दोघं भागीदार आहेत, ज्यामध्ये हे दोघं संचालक आहेत. हे शोधून काढणं महाराष्ट्र सरकारला अजिबात अशक्य नाही आहे. फक्त सरकारची इच्छा आहे की नाही हा प्रश्न आहे. पीक विमा घोटाळा सुद्धा धनंजय मुंडेंच्या आशीर्वादाने झालेला आहे. व वरळ परळीमध्ये वाईन शॉप्स या वाल्मिक कराड आणि त्यांच्या टोळीच्या नावाने किती आहेत याचंही संशोधन करा असं अंजली दमानिया म्हणतायत. एका वाईन शॉपला पाच कोटी रुपये घेतले जातात असाही आरोप त्यांनी केलेला आहे. फक्त संतोष देशमुख यांच्या खुनाची चौकशी करून भागणार नाही. संतोष देशमुख यांना न्याय मिळणं ही पहिली प्रायोरिटी आहे. त्यानंतर बीडचा हा जो बिहार झालेला आहे, बीडचं हे जे वासेपूर झालेलं आहे, परळीचं जे वासेपूर झालं आहे, त्यातल्या प्रत्येक बिंदूची चौकशी करावी लागेल. पण देवेंद्र फडणवीसांची ही इच्छा आहे का? अजित पवार त्यांना ती करू देतील का? हा खरा प्रश्न आहे. एक महिन्यानंतर बीडमध्ये काय घडतंय, परळीमध्ये काय भयंकर प्रकार होत आहेत, कसा माफिया उभा राहिलेला आहे, ही माहिती बाहेर आली. मीडियातल्या योग्य रिपोर्टिंग करणाऱ्या पत्रकारांचं आपण कौतुक करायला पाहिजे. मुंबई तकचे ओंकार वाबळे असतील किंवा अनुभवी सुहास सरदेशमुख असतील, यांनी तपशीलवार माहिती लोकांसमोर मांडलेली आहे. पण माझा एक प्रश्न आहे मीडियाला, कारण मीडियासुद्धा आपलं पाप लपवू शकत नाही, विशेषतः मराठवाड्यातल्या स्थानिक मीडियाला, की बीडमध्ये हे सगळं घडतंय हे काही नऊ डिसेंबरला सुरू झालेलं नाही, हे गेली पंधरा वीस पंचवीस वर्ष घडतंय आणि याची या याचे धागेदोरे जे आहेत ते थेट गोपीनाथ मुंडेंच्या काळात जातात. मग ही प्रकरणं बाहेर काढावी, त्याचा पाठपुरावा काढावा असं स्थानिक मीडियाला का वाटलं नाही? लोकमत हा मराठवाड्यातला सगळ्यात मोठा पेपर आहे, त्यांनी हे सगळं उकरून का काढलं नाही? याचं कारण मी तुम्हाला सांगतो. कारण हे जे लागेबांधे आहेत यातल्या अनेक राजकीय नेत्यांशी इथल्या स्थानिक मीडिया मालकांचे सुद्धा लागेबांधे आहेत. हे राजकीय नेते या वृत्तपत्रांना, या स्थानिक टेलिव्हिजन चॅनलना, केबल चॅनल्सना भरपूर जाहिराती देत असतात. जो आपला जाहिरातदार आहे, जो आपला अन्नदाता आहे, त्याच्याच भानगडी हा मीडिया बाहेर काढेल या भ्रमात राहू नका. म्हणून जेव्हा बाहेरचे वार्ताहर तिथे गेले तेव्हा त्यांनी हे सगळं बाहेर काढलं आणि एकदा बाहेर यायला लागल्यावर सर्व बाजूनी हे बाहेर आलेलं आहे. पण जसं राजकारण्यांनी या सगळ्यावर इतकी वर्ष पांघरून काढलं, विविध पक्षीय राजकारण्यांनी, हे लक्षात घ्या, त्याचप्रमाणे मीडियाने सुद्धा बीडमध्ये जी माफियागिरी होते याला योग्य वाचा फोडली नाही, ही मीडियाची घोडचूक आहे, हे मान्यच करावं लागेल. पण आत्ता ज्या पत्रकारांनी चांगलं काम केलं आहे त्यांचं मात्र कौतुक करावं लागेल. मित्रहो, एक महिन्यानंतर आपल्या हाताला फारसं काही लागलेलं नाही असं दुःख होतं मला. भयंकर पद्धतीने या तरुण सरपंचाला मारलेलं आहे, लोकप्रिय सरपंचाला मारलेलं आहे. महाराष्ट्रातल्या सर्व सरपंचांच्या मनामध्ये एक दहशत निर्माण झालेली आहे. आपण जर चांगल्या कामासाठी काही के प्रयत्न केले, अन्यायाविरुद्ध आवाज उठवला तर आपली सुद्धा अवस्था अशीच होईल असं असा सूर सरपंचांच्या परिषदेत त्या दिवशी उमटलाय.
या सरपंचांना धीर देणं हे जसं सरकारचं काम आहे, त्यांना संरक्षण देणं हे जसं सरकारचं काम आहे, तसं समाजाचं सुद्धा काम आहे. ते आपण करणार आहोत की नाही हाच खरा महत्त्वाचा प्रश्न. आज संतोष देशमुख यांच्या खुनाला एक महिना पूर्ण होत असताना विचारला पाहिजे आणि पुढच्या काळात सुद्धा या प्रकरणाचा पाठपुरावा सुरू ठेवला पाहिजे. कारण जर आपण विसरलो हे प्रकरण तर धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड आणि त्यांची टोळी पुन्हा आपला धांगडधिंगा सुरू करेल हे लक्षात घ्या. मित्रो, आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओसुद्धा शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.